सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. चला तर मग आपण आज श्री तुळजाभवानीची कथा पाहणार आहोत. संपूर्ण भारतात एकूण 51 शक्तिपीठे असून त्यापैकी महत्त्वाची 3.5 शक्तिपीठे आपल्या महाराष्ट्रात आढळतात. महाराष्ट्रातील या नावाजलेल्या शक्तिपीठांपैकी प्रथम शक्तिपीठ म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी माता, दुसरे शक्तिपीठ तुळजापूरची आई भवानी माता, तर तिसऱ्या क्रमांकाचे शक्तिपीठ माहूरगडावरील रेणुका माता, तसेच सप्तशृंगी या नावाने ओळखले जाणारे अर्धपीठ नाशिक. सर्व जगाची आई म्हणजेच तुळजाभवानी माता. तर आपण आज या तुळजापूरच्या आईची कथा पाहणार आहोत. प्रत्येक देवी देवतांचे अवतार धारण करण्यामागे काहीतरी ठोस कारण असते. आपण आई तुळजाभवानी मातेने या पृथ्वीतलावर का अवतार धारण केला यामागची कथा जाणून घेणार आहोत. कृतयुगातील ही कथा आहे. एक महान तपस्वी असणारे कर्दम ऋषी यांच्या निधनानंतर त्यांची पत्नी अनुभूती ही सती जाण्यास निघाली होती. परंतु तिच्या गुरुने तिला सती न जाण्यास विनंती केली. तेव्हा आपल्या पुत्रास आपल्या गुरुच्या स्वाधीन करून ती तपश्चर्या करण्यास बसली. अनुभूती ध्यानस्थ बसलेली पाहून कुकर नामक राक्षसाने तिची तपश्चर्या भंग करून तिचे पावित्र्य नष्ट करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मात्र तिला त्याची अत्यंत भीती वाटली. ती घाबरून पळत सुटली. तेव्हा कुकर राक्षस देखील तिच्या मागे. व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. मागे धावत सुटला. मात्र तिने त्यावेळी आई भवानी मातेचा मनापासून धावा केला. अनुभूतीने आपले पावित्र्य रक्षण करण्यासाठी भवानी मातेचा मनापासून केलेला धावा पाहून आई भगवतीला अनुभूतीची दया आली आणि काही क्षणात देवी प्रकट होऊन तिने त्या राक्षसासोबत युद्ध केले व त्याचा वध केला.
आई भगवतीला अनुभूतीची दया येऊन देवी प्रकट झाली. आई भगवती आपल्या हाकेला त्वरित धावून आली याचा आनंद तेव्हा अनुभूतीला झाला. तिने देवीला इथल्याच पर्वतात कायमच्या वास्तव्यास राहण्याची विनंती केली. त्यावर अनुभूतीच्या विनंतीला मान देऊन त्या पर्वतात देवीने आपले वास्तव्य स्वीकारले. भक्त अनुभूतीच्या हाकेला त्वरेने धावून येणारी देवी पुढे त्वरिता म्हणजेच तुर्जा म्हणून ओळखली जाऊ लागली. काही दिवसांनी या तुर्जा शब्दाचे रूपांतर तुळजा असे झाले. तेव्हापासून भगवती मातेला तुळजाभवानी म्हणून ओळखले जाते. संपूर्ण महाराष्ट्राची कुलदेवता म्हणून प्रसिद्ध असणारी आई भवानी सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करत असते. आपल्यावर अतोनात प्रेम करणाऱ्या भक्ताच्या प्रत्येक संकटात ती सदैव धावून येत असते. उदाहरण द्यायचे झाले तर वेगवेगळ्या युगात देवीने आपल्या प्रिय भक्तांसाठी अवतार धारण केलेले आहेत. अनुभूतीसाठी कृतयुगात, श्रीरामप्रभूसाठी त्रेतायुगात, धर्मराजासाठी द्वापारयुगात. म्हणून आई भवानीला कुलदेवता म्हणून प्रसिद्ध आहे. तर या कलियुगात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीशी देवीचा कृपा आशीर्वाद नेहमीच राहिला. आई तुळजाभवानी भोसले राजघराण्याची कुलदेवता होती. छत्रपती शिवाजी हे आई भवानीचे निस्सीम भक्त होते. शिवाजी महाराजांच्या युद्धात अधिक यश यावे याकरिता त्यांना आई भवानी मातेने एक तलवार भेट दिली होती, अशी देखील सर्वत्र आख्यायिका सांगितली जाते. भवानी मातेने एक तलवार भेट दिली होती. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक म्हणून प्रसिद्ध असणारे आई तुळजाभवानीचे मंदिर आताच्या धाराशिव जिल्ह्यातील तुळजा येथे आहे. आई तुळजाभवानीचे मंदिर हे समुद्रसपाटीपासून सुमारे 26,000 2600 फूट उंचावर आहे. आई भवानीचे मंदिर बालाघाट पर्वत रांगेत असून एका कडे पठारावर वसलेले आहे. याच डोंगराचा उल्लेख पुराणात यमुनागिरी पर्वत असा केला जातो. नंतर इथल्या परिसरात चिंचेच्या वृक्षाचे प्रमाण अधिक असल्याने याच गावाला लोक चिंचपूर असे देखील म्हणू लागले. नंतर आई तुळजाभवानीच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या या भूमीचे नाव तुळजापूर असे झाले. या पर्वताला यमुनागिरी पर्वत असेही म्हटले जाते. या भूमीचे नाव तुळजापूर असे. आई भवानीच्या दर्शनासाठी संपूर्ण भारत देशातून भाविक भक्त मोठ्या प्रमाणात येत असतात. इथे येण्यासाठी प्रत्येक भागातून बस सुविधा उपलब्ध आहेत, तर काही भागात रेल्वेसुद्धा देखील उपलब्ध आहेत. पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला जाणारे सर्व भाविक येताना आई तुळजा भवानीचे दर्शन करूनच गावाकडे जातात. हे ठिकाण सोलापूर येथून अवघ्या 45 किलोमीटर अंतरावर आहे. आई भवानीच्या दर्शनासाठी लाखो भक्त येत असतात. भवानी मातेच्या मंदिरास दोन प्रवेशद्वार असून एकास राजमाता जिजाऊ महाद्वार तर दुसऱ्याला राजे शहाजी महाद्वार अशी नावे देण्यात आली आहेत. मंदिराच्या जवळ होईपर्यंत धुराचा कळस आपल्याला दिसत नाही. मंदिराचा परिसर ज्या आठवड भवानी मातेच्या मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्याची रचना केली आहे. महादरवाजावरील कोरीव काम अत्यंत नक्षीदार असून हेमाडपंथी स्वरूपाचे आहे. दरवाजाजवळच श्री नारद मुनींचे दर्शन होते. पुढे काही अंतर गेले की कल्लोळ नावाचे तीर्थ लागते. जेव्हा आई भवानी तुळजापुरात वास्तव्यास आली तेव्हा हे तीर्थ उत्पन्न झाले असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे पृथ्वीवरील सर्व जलतीर्थ या तीर्थात सहभागी होण्यासाठी धावून आले. यामुळे एकच कल्लोळ उठला. म्हणून या तीर्थास कल्लोळ तीर्थ हे नाव दिले. भवानी तुळजापुरात वास्तव्यास आली तेव्हा कल्लोळ तीर्थ निर्माण केले.
या तीर्थाच्या समोरच काही अंतरावर गोमुख तीर्थ आहे. यातून नियमित रूपाने पाण्याचा ओघ वाहत असतो. तिथे श्री दत्तगुरूंच्या हस्त प्रक्षालनाचे ठिकाण आहे. त्याच्या लगतच आपल्याला अमृतकुंड पाहायला मिळतो. थोडं अलीकडे गेलं तर सिद्धिविनायक गणपतीचे मंदिर आहे. पुढे निंबाळकर नामक दरवाजा लागतो. हा दरवाजा श्री दत्तगुरू हस्तप्रक्षालनाचे ठिकाण, गोमुख तीर्थ, अमृतकुंड. काही इतिहासकारांच्या मते आई तुळजाभवानीचे मंदिर हे हेमाडपंथी स्वरूपाचे असून मंदिराची रचना पुरातन आहे. तर काही अभ्यासकांच्या मते हे मंदिर राष्ट्रकूट अथवा यादवकालीन काळातील मानले जाते. देवीच्या दर्शनासाठी 5 मजली इमारत उभारली असून धर्मदर्शन व मुखदर्शन असे दोन भाग करण्यात आले आहेत. गाभाऱ्याच्या एकदम मधोमध चांदीच्या सिंहासनावर भवानी मातेची मूर्ती आरूढ झाली आहे. भवानी मातेची मूर्ती गंडकी शिळेपासून बनवलेली असून तिने विविध प्रकारातील शस्त्र व अस्त्र धारण केलेले आहेत. आई भवानीच्या गाभाऱ्याचा पत्रा पूर्ण चांदीयुक्त आहे. त्या दरवाजाच्या गाभाऱ्यावर अद्भुत असे नक्षी काम करण्यात आले आहे. आई भवानीची मूर्ती पाषाणाची असून तिची उंची 3 फूट आहे. मूर्तीचा प्रकार स्वयंभू असून मूर्ती अत्यंत प्रसन्न. अष्टभुजा महिषासुरमर्दिनी सिंहासनावर उभ्या अवस्थेत आरूढ असून तिच्या मस्तकावरील मुकुटातून केसांच्या काही बटा बाहेर आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आई भवानीच्या हातामध्ये विविध स्वरूपाचे आयुधे धारण केलेले आहेत. त्यामध्ये त्रिशूल, बिचवा, बाण, चक्र, शंख, धनुष्य, पानपात्र तसेच एका हातात राक्षसाची शेंडी पकडलेली आहे. पाठीवर बाणांचा भाता घेतलेला आहे.
आई भवानी मातेने एका हातामध्ये महिषासुराची शेंडी धरली असून दुसऱ्या हाताने त्याच्या पोटात त्रिशूल घुसविलेला आहे. देवीच्या उजव्या पायाखाली त्या राक्षसाचे मुंडके असून डाव्या बाजूला सिंह व महान तपस्वी मार्कंडेय ऋषीची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. देवीच्या उजव्या खांद्याजवळ चंद्र तर डाव्या खांद्याजवळ सूर्य कोरलेला आहे. देवीच्या मूर्तीला स्पर्श करण्यास सक्त मनाई आहे. मनाई आहे. आई भवानी मातेची पूर्वी दिवसातून 3 वेळा पूजा केली जायची, परंतु आता मात्र ती 2 वेळा करण्यात येते. पहाटे आणि सायंकाळी नित्यनियमाने देवीची पूजा केली जाते. गाभाऱ्यापासून जवळच उत्तर दिशेला मातेच्या निद्रेसाठी चांदीचा पलंग असून प्रशस्त शयनगृह आहे. आई भवानीसाठी स्नानगृहाची व्यवस्था केलेली आहे. आई भवानी वर्षातून 3 वेळा निद्रा अवस्था धारण करते. ते पुढीलप्रमाणे: अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अष्टमी, पौष शुद्ध प्रतिपदा ते अष्टमी व भाद्रपद वैद्य अष्टमी ते अमावस्या. इतर वेळी आई भवानी सदैव जागृत अवस्थेत असते. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या हाताने आणून आई भवानीस अर्पण केलेला आहे. तो दागिना आजही आपल्याला पाहायला मिळतो. तुळजापुरात चैत्र महिन्यात सुद्धा मोठा उत्सव भरतो. तसेच दिवाळीमध्ये नरक चतुर्दशीला तुळजापुरात काळभैरव भेंडोळी उत्सव भरवण्यात येतो. तेव्हा देखील जवळपासच्या परिसरातील अनेक भाविक भक्त मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. काळभैरव भेंडोळी उत्सव.